घाम गाळून बाप करतो वावराला पंढरी. घाम गाळून बाप करतो वावराला पंढरी. तीर्थ होते घाम सारा, कष्ट होते भाकरी. घाम गाळून बाप करतो वावराला पंढरी. तीर्थ होते घाम सारा, कष्ट होते भाकरी. वाहतो खांद्यावरी तो भार सारा एकटा. वाहतो खांद्यावरी तो भार सारा एकटा. थकत नाही चालताना वाट त्याची डोंगरी. वाहतो खांद्यावरी तो भार सारा एकटा. थकत नाही चालताना वाट त्याची डोंगरी. सोडूनी जत्रेत गेला हात माझा एकदा. सोडूनी जत्रेत गेला हात माझा एकदा. रोज आता शोधतो मी बाप माझा अंबरी. आणि चालती अन बोलती बापापरी माझी मुले. चालती अन बोलती बापापरी माझी मुले. ठेवूनी गेला ठसे तो नातवांच्या अंतरी.
वा.
चालती अन बोलती बापापरी माझी मुले. ठेवूनी गेला ठसे तो नातवांच्या अंतरी. आणि काय होता बाप त्याची काय सांगू थोरवी. काय होता बाप त्याची काय सांगू थोरवी. नित्य दिसते भोवताली रूप त्याचे ईश्वरी. तीर्थ होते घामसारा, कष्ट होते भाकरी.
वा.
तीर्थ होते घामसारा, कष्ट होते भाकरी. धन्यवाद.